नमस्कार मी सुनीता बुलकुल कुकिंग मी सुनीता बुलकुल मध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आज आज आहे ना आपण गाजराचे वड्या करतोय खूप छान टेस्टी बनतात कारण आता गाजर बाजारात खूप छान असे लाल लाल मस्त रसकशी देतात म्हणून आज आपण गाजराचा गाजराचे वड्या करतोय चला तर मग रेसिपीला सुरुवात करू बघा पहिले आपण आता इथे दूध गरम करायला ठेवलेलं आहे अशी मोठी तळाची किंवा अशी मोठी पसरत कढाई घ्यायची किंवा काही पण तुमच्याकडे जास्त आता आपण त्याच्यामध्ये तूप घालतोय इथे मी दोन चमचे तूप घातलेलं आहे घेतलेले ले ते असे केसून घ्यायचे गाजर छान मस्त किसून घ्यायचं आपण हे एक किलोचे गाजर घेतलेले ते आपण कढईमध्ये टाकून घेऊ आणि छान पाच ते दहा मिनिटासाठी मस्त असे परतवून घ्यायचे मोठी तळाची किंवा असे पसरत कढाई घ्यायचे कारण एकच आहे की आपण जे काही पण वस्तू जे असे परतवून घेऊ ना तर ते छान असे परतवले गेले पाहिजे म्हणून मग अशी मोठी कढाई घ्यायची बघा मस्त असा त्याचा कलर पण चेंज झालेला आहे ऑरेंज दिसतोय आता आपण जे गरम केलेलं दूध आहे त्याच्यामध्ये टाकून देऊ मी इथे एक किलो गाजर घेतलेले ते तर अर्धा किलो दूध घेतलेलं आहे तुम्ही ते दुधाचं प्रमाण कमी जास्तही करू शकता जस आपण गाजराचा हलवा करतो ना त्याच पद्धतीने आणि थोडं वेगळे आता हे छान शिजू देऊ आपण आता आपण याच्यामध्ये एक वाटी भरून साखर टाकते मी आणि इलायची पावडर आपली हिरवी इलायची असते ना त्याची पावडर करून टाकलेली आहे फ्रेश इलायची घ्यायची म्हणजे छान त्याचा फ्लेवर येतो साखर वाजली म्हणाल तर तुम्ही एक पाव आहे एक पावला थोडी कमी असेल आता एक आपण याच्यामध्ये साखर पहिलेच टाकली त्याचं कारण असं की साखरेचा जो पाक होईल ना त्याच्या आपली बर्फी छान अशी सेट व्हायला मदत होते म्हणून आपण साखर पहिलेच घातली आहे आपण गाजराचा हलवा जर करायचा असला तर त्यावेळेस आपण साखर शेवटी घालतो तर इथे मी दोनशे ग्रॅम खवा घेतलेला आहे हा घरी बनवलेला हो खवा आहे आणि आम्ही फ्रीजमध्ये ठेवला आता म्हणजे मग आपल्याला असा किसून टाकायला मदत होते केसून घालण्याचं कारण म्हणजे खवयानं मस्त असा मग त्याच्यामध्ये मिक्स होतो असं आपण जर फोडून जर टाकला आखा तर मग मिक्स व्हायला टाईम लागतो म्हणून मग मी ते किसून घातलेलं आहे तर आपण याच्यामध्ये अजून दोन चमचे तूप घालते मी टोटल आपण चार चमचे दूध घातलेलं आहे एक किलो गाजरासाठी आता दूध आपलं हे मस्त आटत आलेलं आहे शिजलेलं पण आपला गाजर मस्त छान सुगंध येतोय अजून हे आपण पाच ते दहा था मिनिटांसाठी शिजू हे बघा मस्त असं आपलं जमाव होत आहे अजून आपल्याला पाच मिनटं दहा मिनटं लागतीलच छान असं होऊ आहे चेक करायचं भले असं वाटत किंवा डिश मध्ये द्या आणि पूर्ण थंड होऊ द्यायचं हे बघा पूर्ण थंड झालेले आपोआप असा मस्त गोळा तयार होतो बघा म्हणजे मग आता आपल्या बर्फीसाठी वड्यांसाठी एकदम परफेक्ट आहे बघा मी एक ताटाला आणि आपल्याकडे नॉर्मली ट्रे असतो ना त्या ट्रेला पण बघा तूप लावून घेतलेलं आहे आता मी त्याच्यात टाकून घेतले तुम्हाला कितपत पाहिजे जाड मोठी तशी करा तुम्ही गाजर हलवा साठी हे करून घेतलं खुरपीसाठी सेट करायला ठेवलेले आता आपण याच्यावर ग्रामीण शेणसाठी मी ते पतामचे काप घेतलेले ते तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही घ्या पण ते काट घेतले तरी तर चालतात आता हे आपण छान असं पूर्ण थंड होऊ द्यायचे मग त्याचे काप करायचे बघा आता आपण काप करून घेतोय मग असे लाल मस्त गाजर घ्यायचे बारीक असले तरी चालेल पण हा जो पिवळा सरपणा असतो ना हा जो गाजराचा हा काढून टाकायचा आहे मग हे फक्त लाल लाल हाजो भागे हाज जो ला हा जो भाग आहे ना हाच घ्यायचा आहे म्हणजे मग याच्याने काय होतं की आपल्याला ऍसिडिटीचा प्रॉब्लेम नाही होत मग ऍसिडिटी ज्याला होत असेल त्याने हा पिवळा भाग हा काढून टाकायचा मग याच्या छान ठेव तुम्ही गाजराचा हलवा जरी बनवत असाल तरी पण भात काढून घ्यायचा आणि हलवा बनवायचा किंवा वड्या करत असेल तरी सेम प्रोसेस करायची खूप छान टेस्टी तयार होतात वड्या होतात तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला तोपर्यंत नमस्कार